जी विका विकास कामे रखडलेली होती ते ज्यावेळेस परभणी शहर महानगरपालिकेत आदरणीय अजितदादा यांनी मिटिंग घेतल्याच्या नंतर जवळपास ऐंशी कोटी रुपयांची जी पेंडिंग रस्त्याची कामं होती त्यांना देखील सुरुवात झाली. त्याच पद्धतीने शहराला लागणारी जी पाणीपुरवठा योजना आणि भूमिगत गटार योजना होती त्याला जे तेहतीस टक्के हिस्सा भरायचा आहे ते हिस्सा देखील अजितदादांना वित्त आणि नियोजनमधून दिलेला आहे. त्याच्यामुळे या दोन्ही योजना जवळपास मान्यता झालेली आहे यांना.
सर, आपण निवडून आल्याच्या नंतर काही विकास कामासंदर्भात काय सांगाल? कोणते कामं अधुरे राहिले ते पूर्ण करण्याचा प्रयत्न?
आमचं व्हिजन असं आहे की आम्हाला एक ते दीड वर्षामध्ये परभणीकरांना भूमिगत गटार योजना कंप्लीट करून द्यायची.
हं.
त्याच्यानंतर आमचं व्हिजन आहे की निवडणूक झाल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता आल्याच्या नंतर महिन्याभराच्या आता विशेष करून सांगितलं की एका महिन्याच्या आत परभणीकरांना दररोज सकाळी आठ वाजता पाणी द्यायचं आमचं व्हिजन आहे आणि कचरामुक्त परभणी आणि प्रत्येकाच्या दारात घंटागाडी झाली पाहिजे हे व्हिजन आहे आमचं.
हं. हं. सर, आज परभणीमध्ये पाहता बरंच आपलं वातावरण अनुकूल आहे आणि आपला विजय होईल असा विश्वास आपल्याला काय वाटतो?
नाही आहे, जनता आमच्या सोबत आहे. विजय निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजितदादाच्या नेतृत्वाखाली आणि राजेशदादा विटेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही महानगरपालिका लढवायलो. विजय आता तुम्ही पाहिले विरोधक कसं करायला लागले, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली म्हणून हे विजयाचे संकेत आहे.
हां. आपला विजय नक्कीच होईल असं वाटतंय सर आपल्याला?
शंभर टक्के विजय जनतेत बघा, काल जी घटना झाली ती एकदम दुर्दैवी घटना आहे. अशा घटना जर आमच्यासोबत घडत असतात तर ही शेवटी विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली म्हणून ती करायली, तर त्यांना दुसरा काही मुद्दा नाहीये.
हां.
त्यांना आमचा विजय डोळ्यासमोर दिसायला आणि त्यांचा पराजय दिसायला.